जय मित्रांनो, Swapna Khakicha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, मुलांचा जो प्रश्न आहे ते म्हणजे फॉर्म भरण्याची मुदत वाढणार का? आता आपण बघितले की गेल्या भरती किंवा प्रत्येक भरतीला दहा ते पंधरा दिवस वाढवून दिले जात होते, पण ह्या भरतीला वाढवून देतील की नाही देतील हे सांगू शकणार नाही मित्रांनो कोणी पण, कारण देणं किंवा नाही देणं त्यांच्या हातामध्ये आहे. ते तारीख ह्या पुढे वाढवू पण शकतात किंवा एवढ्याच तारखेमध्ये क्लोज पण करू शकतात. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर तुम्हाला फॉर्म भरलात की नाही. आता बघा, मुलांना वाटतं की आम्ही भरपूर मुलांनी फॉर्म भरलेला नाही, काही जिल्ह्यामध्ये जागा कमी आहेत आणि ज्या जिल्ह्यामध्ये जागा जास्त आहेत तिथं पण फॉर्म कमी पडलेले आहेत. मग मुलांनी आणि बघा साठ सत्तर टक्के मुलांनी फॉर्म भरलेला नसेल असं जे मुलांना वाटत असेल तर असं काही नाही मित्रांनो. ज्या मुलांना खरंच भरती द्यायची आहे आणि जे मुलं आतापर्यंत भरतीची तयारी करत असतील त्या मुलांनी फॉर्म सुटल्याबरोबर तुम्हाला तारीख फॉर्मची जे भरण्याची तारीख जे पडली त्यावर त्याच्या पहिल्या दिवशी सुद्धा भरणारे भरपूर मुले आहेत. कारण बघा, ज्यांना वाटत असेल की ह्या जिल्ह्यामध्ये माझं मी फिक्स लागू शकतो, माझी एवढी तयारी आहे, ते मुलं कधी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेत ह्याची वाट बघत नाहीत मित्रांनो. ज्या मुलांचे मार्क कमी जास्त येत असतील, वाटत असेल की बाबा इथं जास्त फॉर्म आले तर मी लागू शकतो की नाही, कारण माझी तयारी जी आहे कमी जास्त आहे असं ज्यांना वाटत असेल ते ते मुलं जे आहेत ते कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म पडलेत हे बघून भरू शकतात. पण आता बघा मित्रांनो, हे साठ सत्तर टक्के मुलांनी फॉर्म भरायचे आहेत हे चुकीचं आहे, कारण ज्या मुलांना खरंच भरती करायची आहे त्यांनी फॉर्म भरून घेतलेला आहे. कारण तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही पण आतापर्यंत भरती दिलेलेच आहात. शेवटच्या एक दोन दिवसामध्ये जे वेबसाईट आहे हँग पडू शकते आणि तुम्हाला फॉर्म भरायला प्रॉब्लेम येऊ शकतो हे सगळ्यालाच माहिती आहे. तुम्ही जर फॉर्म भरला नाही तर तुम्ही भरतीच देऊ शकणार नाही. त्यासाठी एवढी रिस्क मित्रांनो कोणीही घेणार नाही. जर समजा तुम्ही अजून फॉर्म भरला नसाल तर आज आणि उद्या तुम्हाला वेळ आहे, तेवढ्यामध्ये तुम्ही फॉर्म भरून घेऊ शकता. ज्या मुलांनी पेमेंट केलं नसेल त्यांनी पण लवकर करून घ्या. आणि जर वाटत असेल की बाबा मला त्या जिल्ह्यामध्ये भरायचं आहे, त्या जिल्ह्याचे किती फॉर्म सुटतील ते बघून मी किती फॉर्म भरले आहेत तिथे ते बघून मी जर फॉर्म भरतो म्हणत असलं तर मित्रांनो तुम्ही तुमचा जो जिल्हा आहे, तुम्ही जर दोन जिल्हे निवडला असाल, दोन्हीमध्ये जर कन्फ्यूज होत असेल की मी नेमकं हे जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू की त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू, कुठे जास्त जागा आहेत किंवा कुठे जास्त फॉर्म येतील कुठे कमी फॉर्म येतील असं बघून जर दोन तुम्ही दोन जर जिल्हे निवडला असेल मित्रांनो, एका जिल्ह्यामध्ये दोन्हीपैकी कोणत्याही एका जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला तारीख वाढवून दिली तरी तुम्ही ते फॉर्म जे कॅन्सल करा आणि तुम्हाला जिथं भरायचं आहे तिथं भरून घ्या, पण सध्या फॉर्म भरून घ्या. तर बघा, दुसरं म्हणलं तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जागा जास्त असूनही फॉर्मची संख्या कमी आहे. आता मुलांना म्हणायचंय की जागा जास्त आहेत, जागा ह्यावेळेस जास्त आहेत. आता मुंबईच बघा, मुंबईला जागा चांगल्या आहेत तर सगळ्यात जास्त जागा मुंबईला आहेत, पण तरी सुद्धा फॉर्मची जी संख्या आहे एक लाखाच्या आसपास किंवा एक लाखाच्या वरीच गेली मित्रांनो, त्याच्यापेक्षा जास्त आहेत. आपल्याला जर वाटलं असतं तर दोन ते तीन लाख मुंबईला फॉर्म येऊ शकत होते, पण आजूपर्यंत आले नाहीत. मग आता मुलांना काय वाटतं की गेल्या वेळेस मुंबईला एवढे फॉर्म पडले होते, ह्या वेळेस एवढे कमी आहेत, मग आणि मुलं फॉर्म भरायचे बाकी आहेत. त्याचबरोबर बघा मित्रांनो, ज्यावेळेस मुंबईला तेवढे फॉर्म आलेले होते, पण मुंबईला सोडून बाकीच्या जिल्ह्यामध्ये त्यावेळेस इतक्या जागा नव्हत्या, त्या मानाने आत्ता ज्या मानाने जागा आहेत तेवढ्या जागा नव्हत्या. पण आता मुंबई वगळता पुणे आहे, पिंपरी चिंचवड आहे, नवी मुंबई आहे, त्याचबरोबर नागपूर आहे, मुंबई कारागृह आहे, अशा चांग ठाणे आहे, अशा पाच सात जिल्हे जर आपण बघितलं तर तिथं चांगल्यापैकी जागा आहे. मग प्रत्येक मुलगा मुंबईलाच का फॉर्म भरेल? ज्या मुलाला आता बघा, काही मुलांना पुण्याला जागा फॉर्म भरायचा होता, पण तिथं जागा नसल्यामुळे मुंबईला फॉर्म भरला गेल्या भरतीला. आणि ज्या मुलाला कुठं बाकीच्या जिल्ह्यात ज्यांचे जवळचे जिल्हे आहेत किंवा ज्यांना नवी मुंबई समजा, पिंपरी चिंचवड, ठाणे या ठिकाणी फॉर्म भरायचे होते, नागपूर, ते ते मुलं काय केले मुंबईला आले, कारण इकडे जागा मुलांना जास्त दिसत होत्या. मग सर्व मुलं मुंबईला आल्या कारणाने जा तिथे फॉर्म जास्त पडले. पण ह्या वेळेस पाच सात पाच ते सात ठिकाणी मुंबईसारख्या चांगल्या जागा आहेत. मुंबई वगळता पुण्याला चांगली जागा आहेत, बाकीच्या जिल्ह्याला सुद्धा चांगल्या आहेत. आता काही जिल्हे बघा, जिल्हे डिवाइड झालेले आहेत ह्यावेळेस. मग बाकीच्या जिल्ह्याला चांगल्या जागा असल्यामुळे मुलांचा कल तिकडे गेलाय मित्रांनो. म्हणून मुंबईला जेवढे तुम्हाला अपेक्षा होती की मुंबईला एवढे फॉर्म पडतील तेवढे फॉर्म आले नाहीत. ह्याचं कारण हेच आहे की मुलं ज्यांना जेवढा कोणता जिल्हा जवळ आहे त्या जिल्ह्याकडे त्यांनी फॉर्म भरलेला आहे. तर त्याचबरोबर बघा, ह्या वेळेस दोन फॉर्म भरू शकत नाहीत मुलं, एकच फॉर्म भरू शकतात. गेल्या वेळेस काय झालं की बाकीच्या जिल्ह्याला पण फॉर्म भरला आणि मुंबईला पण एक फॉर्म टाकून दिला मित्रांनी. त्यांना वाटलं की बाबा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये नाही लागलं तरी आपण मुंबईला जाऊ शकता, कारण बाकीच्या जिल्ह्यामध्ये सगळ्या जिल्ह्याची जी लेखी एक्झाम होती ते एकदाच होती आणि मग मुंबईला वेगळी होती, तर मुंबईला त्यांना चान्स होता येण्यासाठी. आणि मग मुलं मुंबईला आले, ग्राउंड दिले, जे मुलं तिकड दुसऱ्या जिल्ह्यामध्ये नाही लागले ते मुंबईला आले, तिथं त्याच्यामुळे ते फॉर्मची संख्या वाढली. आता ह्या वेळेस एकच फॉर्म भरायचा आहे, ह्याच्यामुळे सुद्धा काय होणार आहे, मुंबईला कमी फॉर्म येणार आहेत. मग तुम्ही बाकीच्या जिल्ह्यामध्ये मुलं डिवाइड झाले. गेल्या वेळेस काय होतं, अर्धी जागा जी आहे ती मुंबईला होती आणि बाकी थो बाकीच्या जिल्ह्यामध्ये कमी जागा होत्या. आता असं झालंय का, तर असं नाही, तर अर्धेच्या वरून जागा चांगल्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बी आहेत मित्रांनो, हे आहेत. आणि मग बाकीच्या जिल्ह्यामध्ये कमी आहेत, तर कमी म्हणलं तर दोन चार जागे आहेत, ओपनला सात आठ आहेत कुण्या ठिकाणी, कुण्या पाच सात आहेत, असं बऱ्यापैकी आहे. तर मुलांना वाटतं की मी ज्या ठिकाणी लागणार आहे त्या ठिकाणी मी लागू शकतो, आता जागा आहे, आता मुंबईला जायची काही गरज नाही. तर अशा प्रकारे सुद्धा फॉर्मची संख्या कमी आलेली आहे. तुम्ही असं समजू नका की मुलांनी पन्नास साठ टक्के साठ सत्तर टक्के मुलांनी फॉर्म भरला नाही, असं काहीही नाही. ज्या मुलांना भरती करण्यासाठी थांबलेले आहे त्या प्रत्येक मुलांनी फॉर्म भरून घेतला मित्रांनो. जरी तुम्ही आणि फॉर्म भरला नसाल तर फॉर्म लवकर भरून घ्या. आणि मुदत वाढून भेटेल का हे कुणीही सांगू शकणार नाही, भेटू शकते नाही भेटू शकते. जर तुम्हाला मुदत वाढून दिली जाणार नाही तर तुमचं जे भरती बघण्याचं जे स्वप्न आहे मित्रांनो राहून जाईल. शेवटच्या दिवशी फॉर्म भरायचं जर ठरवलं असाल तर ते तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकते. तर अशा प्रकारे मुलांचे फॉर्म कमी येत आहेत, तुम्हाला जेवढी अपेक्षा आहे त्याच्यापेक्षा कमी येत आहेत प्रत्येक जिल्ह्यात. आता पुणेच बघा, पुणेला पण भरपूर फॉर्म येतील वाटलं असतं, स तीस चाळीस हजार काहीतरी फॉर्म आला, आता पन्नासचा आकडा केला असेल आसपास पार. तर अशा प्रकारे तर मुंबई वगैरे तर पुण्याला पण चांगली जागा आहेत, पण तिथं भरपूर फॉर्म येईल असं वाटले असते, कारण प्रत्येकाला वाटतं की आपला जिल्हा, आपल्या जिल्ह्याच्या जवळ कोणता जिल्हा आहे बाबा, त्या जिल्ह्यामध्ये चांगले फॉर्म असेल. आता नागपूरला बी जागा भरपूर आहेत, तर विदर्भाचे मुलं तिथंच फॉर्म भरतील ना, कारण त्यांना त्यांचा स्वतःचा जो जिल्हा आहे तो जवळ पडेल आणि त्यांना तिथं फॉर्म भरला तर त्यांना जाणं येणं हे योग्य व्यवस्थित होईल. मुंबईसारख्या जिल्ह्यामध्ये आले किंवा पुण्यासारख्या, आणि आता पुण्याच्या जवळ जे जिल्हे आहेत त्यांनी पुण्याला येईल. जे ज्या जिल्हा जवळ आहे मित्रांनो त्या जिल्ह्यामध्ये मुलं फॉर्म भरत आहेत, त्याच्यामुळे संख्या तुम्हाला कमी वाटत आहे. तर बघा, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि तुम्हाला काही कोणत्या विषयावर जर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.